बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख या प्रकरणातील मास्टर माइंड कायद्याच्या हातातून निसटला तर फायनली समजावे आता मात्र महाराष्ट्र पूर्णपणे बदलला आहे. आणि लागलीच आपण सर्वांनी एकमताने म्हणावे, कुठे नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र? आणि त्यांनीही आम्हाला प्रत्युत्तर द्यावे, इथे नेऊन ठेवला आहे आम्ही तुमचा महाराष्ट्र. मित्रहो नमस्कार, मी रिनेश रंजन. आज हा भाग, हा स्पेशल व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. मित्रहो मित्रहो संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सीआयडी तपास सुरू आहे हे आपल्याला माहिती आहे, परंतु फारसा समाधानकारक वेग या तपासाला अजिबात नाही. मित्रहो, आज तागायत एक मुख्य आरोपी फरार आहे आणि उर्वरित आरोपींशिवाय मास्टर माइंड ताब्यात आहेत. मास्टर माइंड वाल्मिक कराड हाच आहे अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरात सुरू आहे. मित्रहो, सह आरोपी विष्णू चाटे यांची पोलीस कोठडी काल परवा संपली आहे. आता त्याची न्यायालयीन कोठडी सीआयडींनी मिळवली आहे. म्हणजे पुढे नेमकं काय होणार हे चित्र जवळपास सबंध महाराष्ट्राला स्पष्ट झालं आहे मित्रहो. आणि त्यानंतर स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळ मिळण्यासाठी आंदोलन करणारे सर्व पक्षीय जनप्रतिनिधी हे वारंवार धनंजय मुंडेंचा राजीनामा ताबडतोब घ्यावा ही मागणी सरकारकडे करीत आहे. परंतु त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा अजीतदादा पवार म्हणतायत, जोपर्यंत धनंजय मुंडे विरुद्ध पुरावे पोलिसांना सापडत नाहीत तोपर्यंत आम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार नाही. बस मित्रहो, पाणी नेमकं इथंच मुरत आहे का ही शंका येणं स्वाभाविक आहे. दररोज मोर्चे निघतायत, लाखोंच्या संख्येने महाराष्ट्र या आंदोलनात सहभागी होत आहे. संतोष देशमुखांसाठी अख्खा बीड जिल्हा आपसातील विरोध बाजूला सारून एकत्र आला आहे. परंतु मित्रहो, ज्या वेगाने चौकशी व्हायला पाहिजे तो वेग अजूनपर्यंत या चौकशीला आला नाही. मित्रहो, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन सुद्धा दिले. अनेक नेते मस्साजोग येथे देशमुख कुटुंबियांना भेटून सांत्वना करून निघून गेले, परंतु सामान्य जनतेच्या मनात मात्र शंका कुशंका आहेच. कारण मित्रहो, गेली पाच वर्ष राजकारणाची दिशा व दशा पूर्णपणे, अगदी पूर्णपणे बदललेली दिसत आहे, हे सर्वांना ठाऊक आहे.
लोकांना रस्त्यावर ओरडू द्यावे, आंदोलने करू द्यावीत, बातम्या पसरू द्याव्यात. एक ना एक दिवस तरी ओरडणाऱ्यांचा घसा कोरडा पडेल, आंदोलकांची गर्दी हळूहळू ओसरू लागेल, प्रसारमाध्यमांना पुन्हा नवा विषय आज ना उद्या मिळेलच. तोवर या आगीचे उग्ररूप शांत होईल असे तर यांना वाटत नाही ना. कुटुंबाचा देखील टाहो एक दिवस आपोआप कमी होईल. तोवर आश्वासनांच्या फैरी हवेत झाडत राहा. राजकारणी मंडळींचे एकाचे पाय दुसऱ्याच्या फाटक्यात फसलेले आहेत मित्र हो, हे लक्षात घ्या. एकमेकांना दिलेल्या वचनांची उधार उसणवारी त्यांना फेडायची आहे. पुढच्या निवडणुकांची पुन्हा जोमाने त्यांना तयारी करायची आहे, कारण गेली अनेक वर्ष आम्ही हेच तर बघतो आहोत महाराष्ट्रात. मित्र हो, जुन्या त्यांच्या मनसुब्यांना मूर्तरूप कसे आणावे याच राजकीय गनिमी काव्यात निपुण असलेले हे नेते निर्ढावलेले आहेतच. अशी अनेक उदाहरणे उभा महाराष्ट्र गेली काही वर्षे बघतो आहे मित्र. सर्वात जास्त मुद्दा लावून धरण्याची सर्वाधिक ताकद कोणी लावली असेल तर ते आहे आमदार सुरेश धस. परंतु शेवटी तेही शांत होतील का, हा सर्व संभ्रम सध्या सर्वांनाच आहे. मित्र हो, नेमकं कुणाच्या मनात काय सुरू आहे हे कळायला मार्ग नाही. ज्या पद्धतीने सरपंच संतोष देशमुख यांची मित्र हो हत्या झाली, अक्षरशः अंगावर काटा येतो, शहारे येतात, ती अतिशय अमानुष आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. संतोष देशमुख मित्र हो शेवटपर्यंत पिण्यासाठी पाणी मागत राहिला पाणी, परंतु पाण्याऐवजी त्या कंटकांनी त्या निरपराध माणसाला थेट मृत्यूच दिला. एका पत्नीच्या कपाळावरील कुंकू हरवलं मित्र हो, एका माऊलीचं लेकरू कायमचं बेपत्ता झालं आणि एका लक्ष्मणाचा राम पुन्हा कधीच परत न येण्यासाठी निघून गेला. दोन लेकरांचा आभाळा एवढा आधार कायमचा हरवलाय, कायमचा. आणि एका प्रगतिशील गावाच्या पुढच्या प्रगतीची आस आता कायमची अनंतात विलीन झाली आहे. पैशाचा हव्यास, अहंकाराची आग आणि मस्तीचा माज असलेल्या हैवानांच्या डोक्यावर या स्वार्थी नेत्यांचा वरदहस्त होता, म्हणूनच निरपराध संतोष देशमुख यांचा नाहक बळी गेला मित्र. या प्रकरणात संतोषच्या कुटुंबियांना योग्य तो न्याय मिळाला नाही तर यापुढे अशा घटना मित्र हो वारंवार होत जातील हे लक्षात घ्या. आणि एक दिवस या महाराष्ट्राला बिहारसारखी सवय होऊन जाईल हे लक्षात ठेवा.
इमानदार प्रशासकीय अधिकारी एका ठिकाणी टिकू द्यायचे नाहीत आणि संतोष देशमुखांसारखे समाजसेवी सरपंच देखील जिवंत राहू द्यायचे नाहीत. काय चाललंय मित्र हो? हा जणू मनसुबा नव्याने महाराष्ट्रात जन्माला आला आहे का? हा जनमानसांचा संतप्त सवाल आहे. विष्णू चाटे विष्णू चाटेंचा जर का जामीन झाला मित्र हो, तर अर्धे अधिक प्रकरण महाराष्ट्राच्या पूर्णपणे ध्यानात येईल, हे लक्षात घ्या. आणि शेवटी सबसे बडा रुपया सबसे बडा रुपयाच शेवटी विजयी होईल का, या संशयाची सुई मनामनात सध्या येत आहे. सत्य पराजित होण्याची प्रचिती महाराष्ट्राला कधीच येऊ नये असे वाटते. समस्त महाराष्ट्राने आता जातीचे राजकारण सोडून एक होण्याची वेळ आली आहे मित्र. हा हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा तुकाराम महाराजांचा महाराष्ट्र आहे, ज्ञानेश्वर माऊलीचा महाराष्ट्र आहे. ही जाण कायम सर्वांना असली पाहिजे असे वाटते मित्र. राजकीय वरदहस्ताच्या आधारे जर असे अपराधी निर्दोष सुटले तर हा महाराष्ट्र पुरता संपला, हे ध्यानात ठेवा. काय वाटेल ते होऊ द्यावे, परंतु या प्रकरणाचा पिच्छा शेवटपर्यंत जनतेने सोडू नये. अभी नहीं तो कभी नहीं, हे ध्यानात ठेवावे. मित्र हो, काय चाललंय? दाभोळकरांची हत्या हवेत विरली. जस्टिस लोयांना याच महाराष्ट्रात कायमचे संपवले, पण आरोपींचा छडा लावण्यात महाराष्ट्र पोलिसांना आज तागायत यश आलं नाही. अशा कित्येक घटना अलीकडे वारंवार घडत आहेत. संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर मराठमोळ्या महाराष्ट्राला देशापुढे मान खाली घालून शिवरायांची माफी इथल्या प्रत्येकाला मागावी लागेल, हे लक्षात घ्या. आणि ही अशी वेळ महाराष्ट्रावर कधीच येऊ नये मित्र हो. सरकारने मृतकाच्या कुटुंबियांना कितीही आर्थिक रूपाने मदत केली तरी त्या लेकीचा बाप तिला कधीच परत मिळणार नाही. त्या लेकरांच्या संगोपनासाठी, लेकीच्या कन्यादानासाठी आणि दुःखाच्या प्रवासात पाठीवर मायेचा हात फिरवण्यासाठी रक्ताचा बापच लागतो, हे लक्षात घ्या. ते बापाचं प्रेम, ते वडिलांचं प्रेम पैशाच्या मदतीसोबत तोलता येत नाही. परक्यांची घडीभर सांत्वना फक्त चार दिवस मुक्कामाला असते, पाचव्या दिवशी लोक आपापल्या कामाला लागतात. अलीकडे पोलिसांची कर्तव्य दक्षता सर्वांसाठी सारखी नाही, हे पोलीस मित्रांनी लक्षात घ्यावं, महाराष्ट्र पोलिसांनी.
आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्रीपद स्वतःकडे ठेवलं आहे. त्या पदाची ताकद आणि त्याचा योग्य वेळी योग्य वापर हा सामान्य जनतेसाठी झाला तर सामान्य जनता नेत्यांच्या कार कार्यकर्तृत्वाला कधीच विसरत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. सत्ता टिकवण्यासाठी मित्रपक्षांना गोंजारत बसून सामान्य जनतेला वाऱ्यावर सोडू नये. मित्रपक्ष आपल्या स्वार्थासाठी इकडून तिकडे उड्या मारतातच, याआधी हे घडलं आहे अनेकदा, परंतु सामान्य जनतेला योग्य न्याय मिळत राहिला तर ही जनता नेत्यांना अक्षरशः डोक्यावर घेते. जनतेच्या मनात आपली जागा कायम करणं हेच ध्येय नेत्यांचं असलं पाहिजे. मित्र, बीड जिल्ह्यातील त्रस्त जनता आतापर्यंत शांत होती, परंतु आता मात्र यापूर्वी अन्याय भोगलेले अनेक जण पुढे आले आहेत. ही संधी माननीय मुख्यमंत्र्यांनी दवडू नये. यावेळी जर सरकारने आपली प्रामाणिकता, आपली कर्तव्य दक्षता दाखवली नाही तर भविष्यात सामान्य जनतेचा विश्वास जनप्रतिनिधींवर राहणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांना ही फार मोठी संधी आहे, फार मोठी संधी आहे, कारण गृहमंत्रीपद स्वतः त्यांच्याकडे आहे. या प्रकरणात जर संतोष देशमुखांच्या कुटुंबाला योग्य न्याय मिळाला मित्र हो, तर पुढच्या पिढीतील संतोष देशमुख यांच्या वैभवीसारख्या कन्येला महाराष्ट्र सरकारचा कायम अभिमान वाटेल. कायम संतोष देशमुख प्रकरणातील योग्य न्याय मिळणे हा महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक नवा मार्ग ठरणार आहे, हे लक्षात घ्या. वाल्मिक कराडवर एवढे जाहीर आरोप होत असताना धनंजय मुंडे यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला हवा आणि जनतेच्या मनात जनतेच्या मनात आपली जागा कायम करण्यासाठी, आपली प्रामाणिकता दाखविण्यासाठी अशा प्रकारची माणुसकी दाखवणं किंवा माणुसकी दर्शनीय ठेवावी लागते. शेवटी जर का तुम्ही निरपराध असाल तर त्याची पावती ही जनतेच्या दरबारातच तुम्हाला प्राप्त होते, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला पुन्हा राजकारणात चांगले दिवस येतील, हा यापूर्वीचा महाराष्ट्राचा इतिहास राहिला आहे. शेवटी कुणाच्या मनात शेवटी कुणाच्या मनात नेमकं काय आहे हे समजणं अवघड असलं मित्र हो तरी आशा अपेक्षा सोडता येत नाही. याच आशा आणि अपेक्षा या सरकारकडून आपण करूया.
मित्र हो, आज या विषयाला इथेच विराम देऊया. शेवटी तो योग्य न्याय मिळावा अशी आशा करूया. आपल्याला या प्रकरणात नेमकं काय वाटतं कमेंटद्वारे नक्कीच कळवा मित्र हो, नक्कीच. आणि जाता जाता पुन्हा एक नम्र विनंती मित्र हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you so much. Bye bye.